शक्तीप्रदर्शन मुद्दाम करायचं म्हणून आज काय हे सगळं नियोजन केलेलं नाही खऱ्या अर्थानं शक्तीप्रदर्शनासाठी अजून बहु बराच वेळ आहे कारण अनेक मोठ्या नेत्यांच्या सभा होणार आहेत त्यावेळी खऱ्या अर्थानं शक्तीप्रदर्शन होणार आहे आज उत्स्फूर्तपणे जे महायुतीचे घटक आहेत त्यांचे सर्व कार्यकर्ते आज यामध्ये सामील होतील आणि मोठ्या प्रमाणावर लोक येतील असा अपेक्षा आहे आत्ताच अजून दहा वाजायचे आहेत एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोल ग्रामीण भागातून माता भगिनी आलेल्या आहेत आता लोक यायला चालू होतील अगदी चंदगडपासून आजऱ्यापासून फोन यायला सुरू झाले की आम्ही निघालो आहे अर्ध्या तासामध्ये तासाभरही लोक येत अगदी बरोबर ठाकरे गटानं खरं म्हटलं तर कोल्हापूर जिल्ह्याचा हक्कच सोडलेला आहे आणि म्हणून आम्ही धु धनुष्यबाण हे जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं होतं त्याचा सन्मान राखण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या मतदारांनी आत्तापर्यंत त्याला सन्मानच दिलेला आहे या निवडणुकीमध्ये सुद्धा भरभरून ते मतं देतील दुसऱ्या दे दे बाजूवर मी टीका करत नाही पण त्यांनी या कोल्हापूरमध्ये खरं म्हटलं तर बाळासाहेबांचा विचार टेकवायला पाहिजे होता ती जबाबदारी आता आमच्यावर आलेली आहे अगदी खरोखर आहे हा कोल्हापूर जिल्हा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे सहा आमदार होते हा इतिहास आहे आम्ही ती ताकद सामान्य माणसाच्या शिवसेनेच्या मतदारांची ताकद या निवडणुकीमध्ये दिसणार आहे ज्या पद्धतीनं शिवसेनेही तिथं ताकदीने येणार आहे त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसची बांधणीसुद्धा चांगली आहे भारतीय जनता पक्षांसोबत चांगली बांधणी केली आहे भारतीय जनता पक्ष जनसुराज्य आर पी आय सगळ्या युतीच्या माध्यमातून मोठ्यात मोठ्या प्रमाणावर ताकद आम्हाला मिळणार आहे खरं म्हटलं तर ही जी निवडणुकीमध्ये पातळी घसरायचा जो प्रकार चालू आहे हा अतिशय निंदनीय आहे दुसऱ्या बाजूनं हा प्रकार झाल्या नंतर म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोक चिडली पण म्हणून मी काय आरोप केलेले नाहीत मी सत्य मांडण्याचा प्रयत्न केला सत्याचं उत्तर अजून बाहेर आलेलं नाही बाहेर दुसऱ्या बाजून आलेलं नाही हे सत्य सगळ्यांना माहिती आहे अशाच ताज्या अपडेट्ससाठी बहासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा